प्रेस न्यूज ट्वेंटी फोर ताजी बातमी ताजी चर्चा सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल इतरकरंची सांगली मार्गावरील यड्रॉफ फाट्याजवळ शनिवारी दुपारी एस टीने दुचाकीला जोराची धडक दिल्यानं दुचाकी स्वार बावीस वर्षे युवक गंभीर जखमी झाला इरफान मुजावर असं त्या जखमीचं नाव आहे मुजावर याच्यावर सांगली स्थिती रुग्णालयात उपचार सुरू आहेत दरम्यान या प्रकरणी आलताफ दारुवाले याच्या फिर्यादीनुसार एस टी चालक विनोद कदम याच्या विरोधात पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय इचलक्रांजीतील आसरा नगर राहणारा इरफान मुजावर हा शनिवारी दुपारी साडेचार वाजण्याच्या सुमारास दुचाकीवरून जैनापूरला निघाला होता तो यड्राव फाट्याजवळ पोहोचला असता पाठीमागून आलेल्या एस टी बसने इरफानच्या दुचाकीला जोराची धडक दिली या अपघातात इरफान दुचाकीवरून खाली पडला आणि त्याच्या डाव्या पायावरून एसटी गेल्यानं तो गंभीर जखमी झाला यावेळी नागरिकांनी आरडाओरडा करून एस टी थांबवली त्यांना तातडीने उपचारासाठी सांगली सिव्हिल रुग्णालयात हलवण्यात आलंय या प्रकरणी इरफान मामा अल्ताफ दारुवाले यांच्या फिर्यादीनुसार एस टी चालक विनोद कदम याच्या विरोधात शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय